नमस्कार. महिपतला साक्षीला जेलमधून बाहेर काढायचं असतं, पण कसं बाहेर काढावं तेच कळत नसतं. म्हणून महिपतनी एक प्लॅन केलेला असतो की साक्षी, तू जेलमध्ये मरायचं आणि तू जर का एकदा मेलीस तर तुझ्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील, पण खरं तर जिवंत असशील. तेव्हा लगेच साक्षी बोलते, तुम्ही काय बोलताय, कळतंय का अण्णा तुम्हाला? अण्णा कसं काय शक्य आहे, कारण मी आता काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, तुझा तुझ्या अण्णावरती विश्वास आहे ना, मग तू काळजीच करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच साक्षी बोलते, हो तुम्ही आहात म्हणून तर मला काळजी वाटत नाही आहे, पण आता मात्र खूप भीती वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होतील. तर इकडे अर्जुनला अशी कानोकान खबर लागलेली असते. त्याला चैतन्य म्हणत असतो, हे बघ अर्जुन, नक्कीच त्या महिपतचा काहीतरी प्लॅन चाललाय त्या साक्षीला जेलमधून बाहेर काढण्यासाठी. अर्जुन, आपल्याला असं शांत राहून चालणार नाही, आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य असं बोलताच अर्जुन बोलतो, काळजी करू नकोस, त्या महिपतला जे काही करायचं आहे ना ते करू दे, पण मी आहे ना त्या महिपतला त्याची लायकी दाखवायला. त्या महिपतने जे काही करायचं आहे ते करताच, मी नाही ना त्याची लायकी दाखवली तर तू बघच, आता तू काळजीच करू नकोस. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेबांचा अर्जुनला फोन आलेला असतो. अर्जुन तो फोन उचलतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब सांकेतिक भाषेमध्ये अर्जुनशी बोलत असतात. त्यावेळेला अर्जुन अगदी स्तब्ध उभा राहतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तेवढ्यात चैतन्य बोलतो, अर्जुन अरे काय झालंय? तेव्हा चैतन्याला अर्जुन बोलतो, खरं सांगू का चैतन्य, आताच तू मला ही खबर सांगितलीस, पण मी तेवढी सिरियसली घेतली नव्हती, पण आता मात्र खरंच त्या महिपतवरती लक्ष ठेवायला पाहिजे, कारण त्या महिपतचा प्लॅन चाललाय की साक्षीने जेलमध्ये मरावं, जेणेकरून त्या साक्षीला जेलमधून बाहेर काढता येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, मी तुला सांगत होतो ना अर्जुन, अरे तो महिपत दिसतो तसा नाही आहे, त्याचं नक्कीच काही ना काहीतरी चालू आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, त्याचं काहीही चालू असू देत, पण मी मात्र त्याला जिंकू देणार नाही, त्याला त्याची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तू बघच मी काय काय करतो ते. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो, महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. कितीही काही झालं तरी सुद्धा मी या महिपतला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपतची खूपच चिडचिड झालेली असते.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की महिपत मोठ्याने बोलतो, एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी साक्षी आज जेलमधून सुटलीच पाहिजे. इकडे साक्षीनी मरणाचं नाटक केलेलं असतं. सगळ्यांनी साक्षीजवळ जातात, ती गेले असं जाहीर केलेलं असतं. तेवढ्यात मात्र तिथे महिपत येतो आणि मुद्दामून रडायची नाटकं करतो. त्याच वेळेला चैतन्य आणि अर्जुन सुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काय महिपत, अरे तुझ्या लेकीला तर कारावासाची शिक्षा झाली होती, पण तिने तर स्वतःला संपवलं. चक्क साक्षी महिपत शिकरे स्वतःला संपवेल? छे छे, असं होऊच शकत नाही, कारण साक्षी कशी आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच महिपत बोलतो, अरे सोड ना रे, आता तरी माझ्या लेकीची पाठ सोड. आधीच तुमच्यामुळे माझ्या लेकीने स्वतःचा जीव घेतलाय आणि आता तुम्ही तिला परत मागून बोलताय. तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बस महिपत, अरे तुझ्या या अशा वागण्यामुळे माझे मधुभाऊ जीवन मरणाशी लढत आहेत, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, कोमात आहेत आणि तू मात्र असं वागतोस. महिपत, तुला लाज कशी वाटत नाही? तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच महिपत बोलतोय, गप्प बसशील का? इथे प्रसंग काय आणि तुझं चाललंय काय, तुला कळतंय का कुठे काय बोलायचं ते? तेव्हा लगेच सायली बोलते, मला समजतं रे कुठे काय बोलायचं आणि काय नाही ते, पण तुला कळतंय का कसं वागायचं ते? ए महिपत, स्वतःची लायकी बघ आधी. तेव्हा लगेच महिपत बोलतो, माझी लायकी दाखवायची तुला गरज नाही, तू तुझं बघ, तुझं काय चाललंय ते. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. हा वाद जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. माझी लेक गेले आणि मला तिच्या अंत्यसंस्काराचं काय ते बघायला पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन महिपतच्या सटासट कानाखाली मारतो आणि त्याच वेळेला सायली साक्षीची चांगल्या झिंजा उपटत तिला फरफटत सर्वांसमोर अगदी चांगलं उभं करते. तेव्हा मात्र साक्षी आणि महिपत एकमेकांकडे बघत असतात. इन्स्पेक्टर साहेबांना तर धक्काच बसतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे सर्व काय आहे? म्हणजे या मुलीने हे सर्व नाटक केलं? अरे तुला लाज कशी वाटत नाही ग? तेव्हा लगेच साक्षी सायलीला जोरात ढकलून देत म्हणते, सायली प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये आड येतेस, तुझी हिंमतच कशी झाली मला त्रास द्यायची? साक्षी तुला अक्कल तरी आहे का, तू काय करतेस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मिसेस सायली, कशाला उगाच तिच्या वाटेला जाताय, कारण तिला जसं वागायचं आहे तसंच ती वागणार आणि तसंही आपल्याला तिच्याशी काही एक बोलायचं नाही. मिसेस सायली जाऊ दे, तिचं वागणं कधीच सुधारणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, कसं जाऊन द्यायचं? आज ती इथना जेलमधून सुटण्याचा प्रयत्न करत होती आणि तिला साथ कोण करत होता तर हा महिपत शिकरे. खरं सांगायचं तर पोलीस स्टेशनमध्ये काय चालू आहे पोलिसांच्या लक्षात कसं येत नाही? आता जर का आपल्या ह्या गोष्टी लक्षात आल्याच नसत्या तर ही साक्षी जेलमधून फशार झाली असती. तेव्हा लगेच महिपत बोलतो, ए सायली गप्प बस, अगं तुझा जीव केवढासा आणि तू बोलतेस केवढी, तू जरा गप्प बसशील का? त्यावेळेला सायली बोलते, तोंडाला आवर घालायचा महिपत, माझ्यासमोर जास्त दादागिरी करायची नाही आणि एकच शेवटचंच सांगेन, परत असा शब्द सुद्धा बाहेर काढायचा नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ए महिपत, तिला काय धमकी देतोस? माझ्या बायकोला धमकी द्यायची नाही हा. तू जे करत होतास ते योग्य करत होतास का? आधी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलास ते. तेव्हा लगेच महिपत बोलतो, मी काही चुकीचं वागलो नाही, मला माझ्या मुलीला जेलमधून बाहेर काढायचं होतं आणि त्यासाठी मी हे सर्व केलं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे तुम्ही पोलिसांची दिशाभूल करत होतात, तुम्ही हे सर्व मुद्दामून करत होतात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची नाही ना, तुम्हाला दोघांना सडायला जेलमध्ये पाठवलं तर बघा. तेव्हा महिपत बोलतोय, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुमची माफी मागतो मी, पण प्लीज असं काहीतरी करू नका इन्स्पेक्टर साहेब, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा अर्जुन बोलतो, यांची प्रत्येक वेळेला नाटकं येतो ही आणि या नाटकांना अजिबात भुलू नका, कितीही काही झालं तरी सुद्धा यांच्या नाटकांचा पर्दाफाश करा म्हणजे कराच. आणि मला मात्र आता असंच वाटतं की या साक्षीला जेलमध्ये पाठवलंच पाहिजे. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर ती जेलमध्येच आहे, ती कुठे बाहेर पडले, कारण तिचा प्लॅन तर आपण उधळून लावलाय. महिपतला असं वाटलं होतं की तो जो प्लॅन करेल तो यशस्वी होईल, पण सायली अर्जुन जिवंत असेपर्यंत तुझी लेक कधीच बाहेर येणार नाही, तिला कायम गजाआडच राहावं लागेल. तेव्हा लगेच मोठ्याने महिपत बोलतो, सोडणार नाही मी तुम्हाला, तुम्ही आता जे काही केलंय ना ते चुकीचं केलंय आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. किती काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार.
तेव्हा लगेच महिपत बोलतो, आता तुम्ही बघा तुमची कशी वाट लावतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुन आणि सायलीचा प्लॅन तुम्हाला आवडला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.